नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण खानदेशची स्पेशल अशी शेवभाजी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी घरच्याच वाटणामध्ये ही भाजी तयार करणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता आपण ही भाजी पाहूयात. तर सुरुवातीला पाहूयात याचं वाटण. तर वाटण बनवण्यासाठी इथे 3 मोठे चमचे मी खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं जे आहे ते आपल्याला डायरेक्ट बर्नरवर भाजायचं, ज्यामुळे अगदी छान असा स्मोकी फ्लेवर येतो. कांदाही तसाच भाजून घ्यायचा आहे. एक छोटा आकाराचा कांदा घेतला होता मी, 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून याचं अगदी छान असं वाटण करायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून याचं वाटण बनवून घेऊयात. तर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर एका मोठ्या कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल गरम करायला ठेवणार आहे. तर तेल छान असं गरम झालं की मग यामध्ये थोडंसं म्हणजेच अर्धा छोटा चमचा मोहरी घेतलेला आहे. मोहरी अगदी छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि जिरं टाकल्यानंतर जिरं पण छान फुललं पाहिजे. आणि त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तोही आता यात टाकायचा आहे आणि छान असं अर्धा मिनटासाठी कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा अगदी छान अर्धा मिनटं मी परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये जे वाटलेलं वाटण होतं तर ते टाकून घ्यायचं आहे. तर इथं वाटण जे आहे ते मी थोडंसं पाणी टाकून वाटलेलं आहे, जेणेकरून ते अगदी छान असं बारीक वाटलं गेलं आहे. आता हे पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स झालं की यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. तर अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे जो मसाला आहे तो लवकर परतला जातो. त्यानंतर ना यात अगदी छोटासा आकाराचा कांदा टोमॅटो होता तर तो मी बारीक चिरलेला आहे आणि तोही आता यात टाकायचा आहे आणि अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. आता मसाला आणि त्यानंतर टोमॅटो लवकरच शिजावा यासाठी यात मसाले टाकूयात. तर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा छोटा चमचा धन्याची पावडर. तर एवढं टाकायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मंद ठेवायची आणि मंद गॅसवरच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे मसाला 1 मिनटासाठी साधारणपणे. आता यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तर अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर इथं मी रेडीमेड मार्केटचा गरम मसाला वापरलेला आहे, तुम्ही घरगुती देखील वापरू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं अगदी मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण आपला अगदी मस्त परतला गेलेला आहे. आता यात पाणी टाकायचं आहे. तर इथं गरम किंवा थंड पाणी कुठलंही वापरू शकता. आता इथं तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे तितकं यात पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आता हा जो रस्सा आहे तो आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर मला जितकं हवं तितकं मी पाणी टाकलेलं आहे आणि हा रस्सा आता मंद गॅसवर अगदी छान असा उकळवून घ्यायचा आहे, कारण रस्सा हा उकळणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण जेव्हाही हॉटेलमध्ये वगैरे जातो तर तिथे बघतो की तिथे मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये रस्सा जो आहे तो उकळत ठेवलेला असतो.
मिसळचा रस्सा असू दे किंवा शेवभाजीचा रस्सा असू दे, तो बराच वेळ उकळल्यामुळं सर्व जे मसाल्याचा फ्लेवर आहे त्या रशामध्ये उतरतो आणि तो जो रस्सा आहे तो अगदी मस्त चविष्ट बनतो. तर 4 ते 5 मिनटं असंच आपण मंद गॅसवर रस्सा उकळवून घ्यायचा आहे. तर उकळल्यामुळे तेलही अगदी छान असं कडेने सुटायला सुरुवात झालेली आहे आणि इथं आपली अगदी मस्त तर्रीदार अशी शेवभाजीची रस्सा इथे तयार झालेला आहे. आता तुम्ही शेव याच्यातच टाकून लगेच सर्व करू शकता, कारण शेव टाकलं की रस्सा शोषून घेतं शेव आणि लवकर, त्यामुळे आपल्याला हे जेवताना वाटीमध्ये ज्यावेळेस तुम्ही रस्सा घ्याल त्यात तुम्ही शेव टाका, थोडीशी वरनं कोथिंबीर टाका आणि भाकरीबरोबर ही भाजी सर्व करा. खूप अप्रतिम लागते. सोबतच कांदा आणि लिंबू ठेवा, अगदी मस्त होते. तर या प्रकारे एकदा शेव भाजी नक्की करून बघा. मला खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.